कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे. साक्षात ही आहे ही परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. माघ वद्य शके 1800 म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी ऐन तारुण्यामध्ये शेगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी दिगंबरावस्थेमध्ये देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतली शीते उचलून खाताना एक दिव्य तेजस्वी पुरुष बंकटलाल यांनी पाहिला होता. तो दिव्य पुरुष म्हणजे शेगावीचा योगी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज. असं म्हणतात की स्वामी समर्थांनी तारुण्य अवस्थेतील गजानन महाराजांना आध्यात्मिक कार्याची दिशा दाखवण्यासाठी सटाणा येथील थोर सत्पुरुष श्री देव मामलेदार यांच्याकडे पाठवले. देव मामलेदारांनी महाराजांची अध्यात्मविषयक जाणीव समृद्ध केली आणि पुढच्या कार्याची दिशा आणि स्वरूप स्पष्ट करून सांगितलं आणि त्यांच्या सूचनेनुसार पुढे आपलं कार्यक्षेत्र शेगाव हे त्यांनी निश्चित केलं. गजानन महाराज कसे बरे होते दिसायला? तर त्यांचं शरीर हे पिळदार होतं, ते तेजस्वी होते. उंची 6 फुटापेक्षा जास्ती असून शरीर यष्टी सडसडीत पण कसलेली होती. महाराज अजानुबाहू म्हणजे गुडघ्यापेक्षा खाली हात होते. त्यांच्या हाताची बोटं आणि पायाची बोटं ही लांब सडक होती. महाराजांचा वर्ण सावळा, नाक सरळ आणि लांब आणि चेरेदार होते. चेहरा उग्र आणि करारी असल्यामुळं एक वेगळीच जरब वाटत असे. महाराजांच्या डोळ्यामध्ये एक विलक्षण तेज होतं. बहुतांशी वेळ महाराज दिगंबर अवस्थेतच असत. तर सतत हालचाल करणं, काही शांत न बसणं, काहीतरी गुणगुणणं, टिचक्या वाजवणं असे विचित्र वर्तन महाराज करत असत. ते कधीही साधे चालत नसत. त्यांना कोणीही हळू चालताना बघितलं नाही. ते सतत धावत पळतच असत. कधी कधी महाराज अन्नच खात नसेत, काहीच नाही, पाणी नाही. तर कधी कधी ते 10-10 दिवस झोपून राहत असत. पण खरं तर ती त्यांची ध्यानावस्था असे. महाराज एकाच वेळेस अनेक गावामध्ये पाहिल्याचे अनेक उदाहरणं आहेत. गजानन महाराजांना संगीताची आवड होती. वेगवेगळ्या रागांमध्ये ते भजन म्हणत, गायन करत. बहुतांशी भक्तांशी बोलताना ते पाठमोरे बसून बोलत असून बोलणं खूप कमी आणि गूढ आणि असंबद्ध असायचं. त्यांना वेगवेगळ्या भाषा अवगत होत्या. ते अस्खलित इंग्रजी बोलायचे. एखाद्यावर जर चिडले तर त्याच्यावर हातही उगारायचे. जेवणामध्ये त्यांना ज्वारीची भाकरी, आंबाडीची भाजी, पिठलं, कांदा असे आवडत असे. मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठीसागर हे पदार्थ देखील त्यांना आवडत असे. तर महाराजांना चहाविषयी विलक्षण प्रेम होतं. चांदीच्या मोठ्या वाडग्यातून मिळणारा गरम गरम चहा पाहून ते नेहमी आनंदी होत असत. गजानन महाराज हे अंतर्ज्ञानी होते, त्यामुळे बहुतांशी भक्तांच्या समस्या ते सांगून त्यांना त्याचा मार्ग देत असत.
दासगणू महाराजांनी जी पोथी लिहिली आहे त्यामध्ये श्री गजानन महाराज यांच्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला मिळते. लोकमान्य टिळक जे होते त्यांच्या कैदेबद्दल त्यांनी भविष्यवाणी केली होती. लोकमान्य बाळगंगाधर टिळकांनीही त्यांची भेट घेतली होती. अकोल्यामध्ये शिवजयंती संदर्भात झालेल्या एका सभेला टिळकांबरोबर श्री गजानन महाराजही व्यासपीठावर होते. लोकमान्य आणि अमरावतीचे दादासाहेब खापर्डेंसमवेत ते अकोल्यातल्या प्रभू रामचंद्र यांच्या मंदिरात दर्शनालाही गेले होते. जेव्हा लोकमान्य बाळगंगाधर टिळकांना कैद झाली त्यावेळेस महाराजांनी कोल्हटकर यांच्या हातून त्यांच्याकरता भाकरीचा प्रसाद पाठवला आणि त्याचबरोबर भविष्य वर्तवले की टिळकांना शिक्षा ही अटळ आहे, तसंच त्यांना खूप दूरही जावं लागेल, परंतु ते जिथेच कुठे जातील तिथे ते त्यांच्या हातून मोठी कामगिरी होईल. आणि अर्थातच महाराजांच्या भविष्यवाणीनुसार ब्रह्मदेशातल्या मंडालेच्या तुरुंगामध्ये टिळकांनी गीता रहस्य हा भगवद्गीतेवरचा ग्रंथ लिहिला. असं म्हणतात की नदीचं मूळ आणि संताचं कुळ हे कधी शोधू नये. त्यामुळे गजानन महाराज हे कोण होते, कुठून आले, त्यांची पार्श्वभूमी काय, याच्या खोलात शिरणं म्हणजे खरंच अवघड आहे. परंतु एक अद्वितीय अलौकिक असा अवलिया असा हा गजानन महाराजांच्या स्वरूपामध्ये आपल्याला लाभलेला संत श्रेष्ठ म्हणावा लागेल. आजही शेगावमध्ये गेल्यानंतर आपल्याला अत्यंत असीम असा आनंद वाटतो. तिथल्या वातावरणामध्ये, तिथल्या मंदिराच्या परिसरामध्ये एक प्रकारची वेगळीच ऊर्जा आपल्याला जाणवते. शेगावीचा राणा गजानन महाराज, शेगावीचा योगी गजानन महाराज. गजानन महाराज म्हटलं की एक भक्तीचा उमाळा जागृत होतो, एक असीम शांतता या नावाने आपल्याला मिळते. अशा या गजानन महाराजांना प्रकट दिनाच्या निमित्ताने आनंदी वास्तूच्या वतीनं शतशः वंदन. आपल्याला हा कार्यक्रम आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. गजानन महाराजांचे भक्त असाल तर आवर्जून शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.